रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आज मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. सहज चालू केलेला यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, त्याच्यावर तुमचा मला सपोर्ट एवढा भेटेल वाटलं नव्हतं. तुमचं इतकं प्रेम, तुमच्या कमेंट्स वाचून मला खरंच खूप हुरूप येतो. एक वर्ष झालं चॅनल चालू केला होता, तर खूप दिवस मला कोणाचे कमेंट्स नव्हते, व्ह्यूज नव्हते, त्याच्यामुळे मी खूप खचले होते. असं वाटत होतं की आपले व्हिडिओ काही कामाचे नाही आहे आणि टाकावे पण नाही, कारण आपल्यापेक्षा चांगले चांगले ब्लॉगर पुढे पडलेले आहेत आणि आपले व्हिडिओ कोण बघणार. त्याच्यामुळे खूप वाईट वाटत होतं. पण इंस्टाग्रामवर मला इतके फॉलोअर्स, व्ह्युअर्स यायला लागले ना, तर खरंच खूप छान वाटतं. आणि जे जे मला खूप कमेंट्स करतात, व्हिडिओ लाईक करतात, त्यांचे मनापासून धन्यवाद. खूप छान वाटतं जेव्हा तुमचे कमेंट्स वाचते ना, खूप बरं वाटतं. आणि तेव्हा वाटतं की नाही, आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी आहे, त्याच्यामुळे लोकं कमेंट्स करतात, बघतात, व्ह्यूज वाढतात. त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट मित्रांनो मला असाच राहू द्या. कारण कधी कधी काय होतं ना की आपले छोटे क्रिएटर आहेत ना, व्हिडिओ जर कुणी बघत नसेल ना, तर त्यांना खूप मनाला लागतं. आणि एखादा व्हिडिओ बनवायचा म्हटलं ना मित्रांनो, दोन दोन तीन तीन तास जातात, कारण एडिटिंग करणं, व्हिडिओ बनवणं काही सोपं नसतं. आणि जे चाळीमध्ये राहतात ना, त्यांना माहिती असतो की आवाज कसा येतो, सारखा व्हिडिओ कट करावा लागतो. त्याच्यामुळे प्लीज तुमचा जर सपोर्ट असेल ना, तर माणूस पुढे जाईल. आणि असंही जो माणूस आपले घरातले असतात ना, ते कधीच सपोर्ट करत नसतात, पण अनोळखी माणसं असतात, इतर वेगळी माणसं असतात ना, ती आपल्याला लवकर सपोर्ट करतात. त्याच्यामुळे जास्त अपेक्षा तर कोणाकडून ठेवली नव्हती, पण तुमचा सपोर्ट बघून मला खरंच खूप आनंद वाटला. आणि तुमचे कमेंट्स वाचून तर खरंच खूप छान वाटतात. त्याच्यामुळे ना कधी कधी असं वाटतं की नाही, आपण व्हिडिओ काढणं बंद केलं नाही पाहिजे, कधीतरी आपण सक्सेस होऊ. त्याच्यामुळे मी व्हिडिओ तर रोजच अपलोड करते आणि तुमचा सपोर्ट बघून खरंच खूप आनंद होतो. तुम्ही माझ्या पाठीशी असेच राहा, मलाही खूप आनंद होतो. आणि खरं तर सांगू, तुम तुमचे कमेंट्स वाचून आहे ना मनाला खूप छान वाटतं. कारण लोकं आहे ना काही काही खूप वाईट वाईट कमेंट्स करत असतात, पण माझ्या व्हिडिओला वाईटच कमेंट येते नाही, त्याबद्दल खरंच धन्यवाद. एखाद्या स्त्रीला खरंच वाईट कमेंट्स करत जाऊ नका मित्रांनो, कारण खूप आशेने व्हिडिओ बनवत असते, सगळे सारखेच व्हिडिओ बनवत नसतात, बरोबर ना? तर साधे व्हिडिओ जे असतात ना, ते लोकांना बघायला आवडत नसतात. काही लोकं विचित्र व्हिडिओ काढतात, ते लोकांना खूप आवडत असतात. त्याच्यामुळे प्लीज असं काही कोणाच्या व्हिडिओला कमेंट्स करत जाऊ नका, ज्याच्या परिस्थितीनुसार तो व्हिडिओ काढत असतो. आणि राहिली गोष्ट इतरांची, जे नॉर्मल व्हिडिओ काढतात ते छोटे क्रिएटर असतात, त्यांना समजून घ्या आणि तुमची कमेंट्स त्यांना खूप महत्त्वाची असते. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद. आणि मी व्हिडिओ जेव्हा काढते आणि तुमचे कमेंट्स वाचते ना, मला खरंच खूप छान वाटतं. नाहीतर कधी कधी असं खचायला होतं ना की नाही, आपले व्हिडिओ चालणार नाही. तर चला, आज जेवणाचा व्हिडिओ मला मनातलंही तुम्हाला सांगायचं होतं आणि जेवण बनवता बनवता व्हिडिओही काढला, मग हा अपलोड केला. असा माझं जेवण जेवणही झालं आणि तुमच्याबरोबर गप्पाही झाल्या. मनातल्या थोड्याफार गोष्टी होत्या त्या तुमच्यापाशी शेअर केल्या. तर मला तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि प्लीज मला ज्यांनी इंस्टाग्रामवर फॉलो केलं आहे त्यांनी यूट्यूब चॅनेलवर जाऊन पण मला सपोर्ट करा. असाच तुमचा सपोर्ट जर माझ्या मागे असेल तर माझा चॅनेल लवकरच चालेल ही मी आशा बाळगते आणि मी व्हिडिओ नेहमी अपलोड करत जाईन. तर चला बाय बाय. तुमचाही जेवायचा टाईम झाला असेल ना, आम्हालाही जेवायला बसायचं आहे. ठेवते मी आता.